कदमांच्या नावाचा सर्वत्र बोलबाला. भारतीय शुगरचा Youth Icon of Sugar Industries हा पुरस्कार राहुल कदम यांना जाहीर. मौजे बामणी पारे, तालुका खानापूर, जिल्हा सांगली येथील उदगिरी साखर कारखान्याचे चेअरमन डॉक्टर राहुल दादा कदम यांना भारतीय शुगर्स या सहकारी व खाजगी साखर कारखानदारातील नामांकित अशा संस्थेने Youth Icon of Sugar Industry हा पुरस्कार जाहीर केलेला आहे. भारतीय शुगरचे अध्यक्ष विक्रमसिंह शिंदे, सीईओ संग्रामसिंह शिंदे यांनी या संदर्भाचे पत्र डॉक्टर राहुलदादा कदम यांना समक्ष भेटून दिलेले आहे. यावेळी विक्रमसिंह शिंदे यांनी डॉक्टर राहुलदादा कदम यांनी तरुण वयामध्ये उदगिरी कारखान्याचे चेअरमन पदाची जबाबदारी स्वीकारली आणि ती यशस्वीपणे पार पाडली. त्यांच्या नेतृत्वाखाली अल्पावधीत उदगिरी कारखाना प्रगतीपथावर नेला. डॉक्टर राहुलदादा कदम यांनी कारखान्याचे केलेले आर्थिक व्यवस्थापन तसेच कारखान्यामध्ये आणलेल्या अद्ययावत नाविन्यपूर्ण तंत्रज्ञान या सर्व बाबींचा विचार करून भारतीय शुगर्सच्या व्यवस्थापकीय कमिटीमध्ये डॉक्टर राहुलदादा कदम यांनी Youth Icon of Sugar Industry हा पुरस्कार देण्याचा निर्णय घेतल्याचे सांगितले. सदर पुरस्कार शनिवार दिनांक दहा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी सयाजी हॉटेल, कोल्हापूर येथे मान्यवरांच्या शुभहस्ते प्रदान करण्यात येणार असल्याचे त्यांनी सांगितले. याप्रसंगी कारखान्याचे संचालक डॉक्टर के आर महाडिक सर, कारखान्याचे पूर्णवेळ संचालक उत्तम पाटील आणि कारखान्याचे सर्व अधिकारी वर्ग उपस्थित होता. सदर पुरस्कार कारखान्याचे चेअरमन डॉक्टर राहुलदादा कदम यांना जाहीर झाल्याने कारखाना परिसरात आनंदाचे वातावरण पसरलेले आहे.